सोलापूर पुणे महामार्गावर भीषण अपघात झाला असून उसाचा ट्रॅक्टर आणि अशोक लेलँड ट्रकचा समोरासमोर भीषण अपघात घडला आहे. दोघेही चालक गंभीर जखमी असून एकाची प्रकृती अत्यंत चिंताजनक आहे. माळशिरस तालुक्यातील श्रीपूर नॅशनल हायवे संत तुकाराम महाराज पालखी महामार्गावरील बोरगाव हद्दीत आज पहाटे साधारण 3च्या सुमारास उसाचा ट्रॅक्टर आणि अशोक लेलँड ट्रकचा समोरासमोर अपघात झाला आहे. या अपघातात दोन्ही वाहने चक्काचूर झाली असून प्रचंड नुकसान झाले आहे. दोन्ही चालक गंभीर जखमी झालेले आहेत. पंढरपूरहून तोंडले बोडले श्रीपूर दिशेने येणारा ऊस ट्रॅक्टर ट्रॉली श्रीपूर साखर कारखान्याकडे जात असताना हा अपघात झालेला आहे. दोन्ही वाहनांची समोरासमोर जोरदार धडक झालेली आहे. हा अपघात एवढा भीषण होता की नवीन ट्रॅक्टरचे अक्षरशः चार तुकडे झाले आहेत. पवन पंडित जाधव, राहणार सिद्धेवाडी, तालुका पंढरपूर, ऊस ट्रॅक्टर मालक हे चालक आहेत, ते गंभीर जखमी असून दुसरे सुनील सिद्धेश्वर चव्हाण, राहणार मंगळवेढा, अशोक लेलँड ट्रक चालक हे देखील जखमी आहेत. ट्रॅक्टर मालकाला अकलूज येथील खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलेला असून त्यांची प्रकृती गंभीर आहे. तर ट्रक चालकाला सरकारी दवाखान्यात उपचार सुरू आहेत. घटनास्थळी मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाल्याचे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले आहे.